Audio Jungle. Audio Jungle.
आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार या दिनी श्यामलाल वाचनालय उदगीर आयोजित संपूर्ण लातूर जिल्हा ग्रंथालय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास लातूर जिल्हा ग्रंथालय संचालक, पदाधिकारी, ग्रंथपाल, लातूर जिल्हा ग्रंथालय संघ पदाधिकारी उपस्थित होते. मराठवाडा विभाग अध्यक्ष राम मेकले, लातूर जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कापसे, हावगी बेरखेले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, लातूर जिल्हा ग्रंथालय निरीक्षक विकासराव चिरखे, युवराज जाधव, सूर्यकांत जाधव, तसेच तालुक्यातील औसा, देवणी, लातूर, रेणापूर, जळकोट, निलंगा, उदगीर व लातूर जिल्हा ग्रंथालय पदाधिकारी आले असता यावेळी राम मेकले, मोती फळे, हावगी बेरखेले, प्रभाकर कापसे यांनी आपल्या मनोगतात ग्रंथालय प्रश्न चाळीस टक्के व अनुदान दर्जाबद्दल व नवीन मान्यता जी आर काढावा असे सांगितले. महाराष्ट्र राज्याचे मंत्री संजयजी बनसोडे यांनी तीस तारखेला मंत्रिमंडळ बैठकीत आदरणीय अ, अर्थमंत्री अजितदादा पवार यांना जी आर काढण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच मनोहर गायकवाड, सचिव, नागसेन वाचनालय चिखली व कार्याध्यक्ष.